माझी वसुंधरा अभियान 5.0 अंतर्गत जिल्हा परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी घेतली ई शपथ. माझी वसुंधरा अभियान 5.0 अंतर्गत दिनांक २डिसेंबर 2024 रोजी विभागीय आयुक्त, कोंकण विभाग यांच्या अध्यक्षतेखाली व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये माझी वसुंधरा अभियान 5.0 या विषयाचा विशेषत्वाने आढावा घेण्यात आला. सदर अभियान हे निसर्गाशी संबंधित भूमी, जल, वायू, अग्नी आणि आकाश या पंचमहाभूत तत्वांशी संबंधित असून सदर बैठकीमध्ये विभागीय आयुक्त, कोकण विभाग यांनी माझी वसुंधरा अभियान 5.0 ची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी मार्गदर्शन केले. त्या अनुषंगाने रवींद्र शिंदे, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर यांच्या प्रमुख उपस्थितीत 50 अधिकारी आणि कर्मचारी यांच्या समूहाने ई शपथ घेतली. या संदर्भात दिनांक ४डिसेंबर 2024 रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये ही शपथ घेण्यात आली. मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे यांनी जिल्हा परिषदेच्या सर्व विभाग प्रमुखांना माझी वसुंधरा अभियान 5.0 ची काटेकोर अंमलबजावणी करण्यासाठी सूचना दिल्या. यावेळी चंद्रशेखर जगताप, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत, प्रवीण भावसार, जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला बाल विकास, अतुल पारसकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी नरेगा, तसेच सर्व विभागातील विभाग प्रमुख व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.